शिर्डीतील बहुचर्चित ग्रोमोर घोटाळ्यात आरोपींना वाचवण्यासाठी आरोपींकडून तब्बल 1.5 कोटींची लाच स्वीकारल्याप्रकरणी काल अखेर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार छबुराव धाकराव यांच्यासह तीन पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. ग्रोमोर घोटाळ्यातील आरोपी भूपेंद्र सावळे याच्यावर गुंतवणूकदारांचे पैसे बुडवल्याप्रकरणी जानेवारी 2025 मध्ये राहता पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. याचा तपास करण्याकामी दिनांक 15 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, मनोहर सीताराम गोसावी, बापूसाहेब रावसाहेब फोलाने, गणेश प्रभाकर भोलाने यांनी भूपेंद्र सावळे यांच्यासह त्यांच्या साथीदारांना लोणी, तालुका राहता येथे अडवून तुम्ही लोकांच्या मोठ्या प्रमाणात रकमा बुडवल्या असून तुम्हाला यातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला पैसे द्या म्हणत त्यांना अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात बोलावून 1 कोटी 50 लाख रुपये पोलिसांच्या खात्यावर ऑनलाईन ट्रान्सफर केले. सदरचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर सदर निलंबनाची कारवाई केल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.